नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षणावरचा निर्णय दिल्यानंतर राज्यभरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार हे निश्चित झालं आहे. याच अनुषंगानं फलटण नगर परिषदेच्या आगामी पंचवार्षिक निवडणुकीसाठी आता भारतीय जनता पक्षाने मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी नुकतीच आपल्या फलटण शहरातील इच्छुक कार्यकर्त्यांची बैठक नुकतीच एका ठिकाणी घेतली आणि यामध्ये चाचपणी केलेली आहे. याच अनुषंगानं आता फलटण नगरपालिकेची रणनीती भारतीय जनता पक्षाकडून सुरू झाली आहे. दुसरीकडे राज्यामध्ये महायुतीची युती असल्यामुळे महायुतीमधील जे घटक पक्ष आहेत यामध्ये शिवसेना तसेच राष्ट्रवादी अजित पवार पक्ष यांचा पक्ष यांना आता फलटण भाजप बरोबर घेणार का, हा फॅक्टर या ठिकाणी महत्वाचा ठरणार आहे. एकंदरीतच फलटण नगर परिषदेसाठी 25 जागा आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये विधानसभेतील विजयानंतर या ठिकाणी अनेक प्रकारे इच्छुकांची संख्या या ठिकाणी वाढलेली आहे. यामुळे आता भारतीय जनता पक्षाला फलटण शहरातील उमेदवार निवडताना चांगलीच कसरत करावी लागणार आहे. अनेक इच्छुकांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यामुळे नुकत्याच झालेल्या माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बैठकीमध्ये अनेक इच्छुक होते. याच बैठकीमध्ये मार्गदर्शन करताना माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांना जो कोणी उमेदवार असेल त्याचं काम करावं लागेल असंही या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. असं या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांमध्ये चर्चा होती. या कार्यकर्त्यांमध्ये पुढची रणनीती कशी असावी या अनुषंगाने ही चर्चा झालेली आहे. यामुळे आता खऱ्या अर्थाने फलटण नगरपालिकेसाठी भारतीय जनता पक्षाने मोर्चेबांधणी केलेली असताना आता इथला प्रमुख जो राजेगट आहे त्यांच्याकडून आगामी काळामध्ये काय भूमिका घेतली जाते, त्याचबरोबर भाजपचे मित्रपक्ष असलेले राष्ट्रवादी आणि त्याचबरोबर शिवसेना, त्याच व्यतिरिक्त इतर जे पक्ष आहेत, शिवसेना उबाठा असेल, त्याचबरोबर इतर पक्ष आहेत, यांच्या काय भूमिका राहत आहेत, यांच्यामधून आता रणनीती सुरू होते का हे पाहणं या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, आपल्या फलटण नगरपालिका हद्दीतील 25 प्रभागामधून भारतीय जनता पक्षाचे कोण उमेदवार असतील, त्याचबरोबर राजेगटाकडून कोण उमेदवार असतील, हे जरूर आपण कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिलाच असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.